नमस्कार. श्री शिव महापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक सात, यमलोकाचा मार्ग. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, मनुष्य चार प्रकारच्या पापांनी यमलोकी जातो. यमलोक अत्यंत भयंकर आणि भयदायक आहे. सर्वांना विवश होऊन तेथे जावेच लागते. असा कोणताही प्राणी नाही जो यमलोकी जात नाही. बालक, युवक, वृद्ध आणि स्त्री पुरुष या सर्वांची शुभ अशुभ कर्मे चित्रगुप्त आणि वशिष्ठादी मुनींकडून विचारात घेतली जातात. तद अनुषंगाने कर्त्याला त्या कर्माची फळे भोगावीच लागतात. म्हणून कर्म करताना मनुष्याने या सर्व गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. शुभ कर्मे करणारे सौम्यचित्त व दयाळू लोक पूर्व मार्गाने सुखपूर्वक यमलोकी जातात, तर पापकर्मे करणारे दानशून्य लोक भयंकर अशा दक्षिण मार्गाने यमलोकी जातात. मर्त्यलोकापासून शहाऐंशी हजार योजनांवर यमलोक आहे. पुण्यकर्मे करणाऱ्या लोकांना ते नगर अगदी जवळ आहे असे वाटते, पण पापी लोकांना ते फार दूर आहे असे जाणवते. कारण ते ज्या मार्गाने जात असतात तो मार्ग तीक्ष्ण काट्यांनी भरलेला आहे. त्यावर सूर्यासारखी धार असलेले दगड आहेत. काही ठिकाणी चिखलच पसरलेला आहे. कोठे लोखंडी सुयांसारखे गवत आहे, कोठे दुर्गम पर्वत आहेत, कोठे घनदाट अरण्य आहेत, कोठे मैलोनमैल निखारे पसरलेले आहेत. त्या मार्गावर खोल खड्डे आहेत, कठीण ढेकळे आहेत, तापलेली वाळू आहे, टोकदार खिळे आहेत, अनेक शाखांनी विस्तारलेली बांबूंची वने आहेत, कष्टदायक अंधार आहे, तीक्ष्ण लोखंडी शिंगे आहेत, मोठमोठे वणवे पेटलेले आहेत, तप्त शिलाखंड आहेत, गोठवून टाकणारा बर्फ आहे, काही ठिकाणी गळ्या इतकी भुसभुशीत माती आहे, घाणेरड्या पाण्याची डबकी आहेत. वाघ, सिंह, लांडगे, विषारी सर्प, महाकाय अजगर, बलाने उन्मत्त झालेले हत्ती, आपल्या तीक्ष्ण सुळ्यांनी जमीन विदीर्ण करणारी रानडुकरे, मोठाल्या शिंगांनी धडका देणारे रेडे, भयंकर माशा, रक्त शोषून घेणारे मच्छर आणि असंख्य हिंस्त्र शाप श्वापदे आहेत. विकट डाकिनी, अकराळ विक्राळ राक्षस आणि घोर व्याधी आहेत. त्या मार्गावर धुळीने भरलेली वादळे आहेत. मोठमोठ्या दगडांचा वर्षाव होतो. भीषण कडकडाट करत विजा कोसळतात. चहूकडून तीक्ष्ण बाणांची वृष्टी होते. उल्कापात होतात. प्रदीप्त निखारे पडतात.
मेघ प्रचंड गडगडाट करत खाऱ्या पाण्याचा मुसळधार पाऊस पाडतात. कुठे कुठे एकदम शस्त्राघात होतात. थंडगार शुष्क वारे सुकवून आखडून टाकतात. अशा प्रकारे तो मार्ग अतिशय भीषण, खडतर, आधाररहित, आश्रयरहित आणि निर्जन आहे. यमाचे आज्ञाधारक दूत अतिशय भयंकर आणि कठोर असतात. ते पापी लोकांना त्या मार्गाने जबरीने घेऊन जातात. त्यांना मारझोड करताना दयामाया दाखवत नाहीत. त्यावेळी प्रेतरूपास प्राप्त झालेला, तहान भुकेने व्याकुळ झालेला, तोंडास कोरड पडलेला, मार्गावरील यातनांनी आणि त्रासांनी जर्जर झालेला, भयभीत झालेला, एकटा पराधीन असा तो दुष्टात्मा आपली दुष्कर्मे आठवून एकसारखा रडत असतो, आक्रोश करत असतो. तो यमदूतांकडे दयेची भीक मागतो, पण ते जराही लक्ष देत नाहीत. या मार्गावरून जाताना मनुष्याला प्राप्त होणाऱ्या यातना त्याच्या दुष्कर्मांच्या प्रमाणावरच अवलंबून असतात. एखाद्याने सौम्य स्वरूपाची पातके केली असतील तर त्याला कमी त्रास होतो. एखाद्याने भीषण स्वरूपाची पातके केली असतील तर त्याला तीव्र यातना होतात. कोणाला साखळीने पाय बांधून ओढत घसटत नेले जाते. कोणाला केसांच्या पाशांनी बांधून खाली डोके वर पाय अशा अवस्थेत आपटत नेले जाते. एखाद्या उन्मत्त पाप्याला मस्तकावर अंकुशाने आघात करत भयंकर दुःख देत नेले जाते. त्याला काट्यांवरून आणि निखाऱ्यांवरून चालवले जाते. कोणाला दोन्ही हातांमध्ये खिळे ठोकून, साखळीने बांधून आणि पोटावर प्रहार करत नेले जाते. कोणाला गळ्यात फास घालून खेचत नेले जाते. कोणाला जिभेमध्ये अंकुश अडकवून दोरीने ओढत नेले जाते. कोणाला नाकामध्ये, कोणाला गालांमध्ये तर कोणाला ओठांमध्ये छिद्र करून त्यात दोरी अडकवून ओढत नेले जाते. त्या मार्गावरून यमपुरीकडे जाताना यमदूत पापी लोकांचे दुष्कर्म पाहून त्यापैकी एखाद्याचे पाय कापतात, एखाद्याचे हात कापतात, नाक, कान, डोळे, ओठ, लिंग व अंडकोश भेदतात. कोणाचे अवयव छिन्न भिन्न करून सांध्यापासूनच उखडून टाकतात. कोणाला भाल्यांनी आणि बाणांनी विदीर्ण करतात. कोणाला मुदगलाने किंवा हातोड्याने व लोखंडी दांड्याने वारंवार मारतात. कोणाला धातूच्या लालबुंद आणि तीक्ष्ण काट्यांवरून, खिळ्यांवरून चालवतात. कोणाला गोफणीने दगड मारून रक्तबंबाळ करतात. कोणाला रक्त, पू, विष्ठा आणि किडे यांच्या गर्तेतून बुचकळत बाहेर काढतात. त्यावेळी पापी लोकांची काय अवस्था होत असेल या कल्पनेनेच अंगावर शहारे येतात.
हे हाल सोसत असताना पापी लोक तहान भुकेने व्याकुळ होतात. यमदूतांकडे पाण्याची आणि अन्नाची अन्नाची अक्षरशः भीक मागतात. सावली द्या म्हणून विनंती करतात. थंडीने गारठून जाऊन उबदार अग्नीची मागणी करतात. अशा प्रकारे ज्यांनी कोणालाही दया दाखवलेली नाही, दानधर्म केलेला नाही, उलट स्वतःचा स्वार्थ साधून घेण्यासाठी दुसऱ्यांना त्रासच दिलेला आहे, असे दुष्ट निर्दयी लोक नानाविध यातना सोसून त्या मार्गाने यमलोकी जातात. पण ज्यांनी दानधर्मादी सत्कर्मे केली आहेत ते मात्र सुखाने प्रवास करून तेथे जातात. यमलोकी जाणाऱ्या सर्वांच्या आगमनाची यमराजाला सूचना दिली जाते. त्याच्या अनुज्ञेने त्यांना दरबारात उभे करण्यात येते. तेथे शुभ कार्य करणाऱ्यांचे उत्तम स्वागत केले जाते. यमराज त्यांना आसन देतो, पाद्य आणि अर्घ्य देतो, यथोचित सन्मान करतो व म्हणतो, शास्त्राला अनुसरून वागणारे तुम्ही सर्व आत्मे खरोखरच धन्य आहात. तुम्ही पुण्यकर्मे केली आहेत म्हणून दिव्य विमानातून निर्मळ आणि सुंदर अशा स्वर्गलोकी जा. तेथे श्रेष्ठ भोगांचा उपभोग घेऊन सुखाने राहा. पुण्य क्षीण झाल्यावर तुमचे जे काही अल्पस्वल्प पाप असेल ते येथे येऊन भोगा. त्याच्या आज्ञेने धर्मानुगामी पुण्यवान लोक दिव्य विमानात बसून स्वर्गलोकी जातात. त्यांना यमराजाचे सौम्य स्वरूपच प्रत्ययास येते. तो त्यांच्याशी मित्रत्वाने वागून त्यांना सुख देतो. क्रूर कर्म करणाऱ्यांना त्याचे भयावह भयानक स्वरूपच दृष्टीस पडते. रेड्यावर आरूढ झालेला, काळी कभिन्न अंगकांती असलेला, सुमेरू पर्वतासमान उच्च उंच धिप्पाड देह असलेला, अंगावर लाल वस्त्रे आणि गळ्यात लाल फुलांच्या माळा घातलेला, लालबुंद डोळ्यांचा, भयानक दाढांचा, विक्राळ मुखाचा, कुटील दृष्टीने पाहणारा, मोठमोठ्या दाढी मिशा असलेला, ऊर्ध्व केशांचा, क्रुद्ध मुद्रा आणि थरथरणारे ओठ असलेला, अठरा हातांचा, नानाविध भयंकर शस्त्रास्त्रे धारण केलेला, प्रलयकाळच्या मेघगर्जनांसमान गंभीर आवाजात बोलणारा, हिमालयाला गिळून टाकेल किंवा समुद्राला पिऊन टाकेल असे विलक्षण सामर्थ्य असलेला आणि मुख मुखाने आग ओकणारा तो विराट यमराज पाप्यांना सर्व प्रकारच्या दंडाचे भय दाखवून दम देतो. यमराजापाशी प्रलयकाळच्या अग्निसमान अंगकांती असलेला मृत्युदेव उभा राहतो. काजळासारखा काळा कुट्ट, काळ भयानक दिसणारा कृतांत तसेच मारी, उग्र महामारी, दारुण कालरात्री अशा अनेक प्रकारच्या व्याधी आणि कुष्ठादी रोग मूर्त स्वरूप धारण करून व हातात शक्ती, त्रिशूल, पाश, अंकुश, चक्र, खड्ग ही आयुधे घेऊन उभे असतात. वज्र आणि तुंड म्हणजेच नरमुंड धारण केलेले रुद्रगण, सुरे, भाले, धनुष्य आणि इतर अनेक शस्त्र घेतलेले महावीर तसेच काजळासारखे अंगकांती असलेले भयंकर शस्त्रास्त्रांनी युक्त व अतिशय पराक्रमी यमदूत यमराजाला वेढून उभे असतात. भयंकर स्वरूपाचा यमराज पापी लोकांना दरडावतो, त्यांना धाक दाखवतो, पण भगवान चित्रगुप्त धर्मयुक्त वचनांनी उपदेश करून त्यांना समजावतो. अध्याय सातवा समाप्त.